परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आनंद छाया सातपूर येथे दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन 20 ते 27 डिसेंबरपर्यंत करण्यात आले आहे. या सप्ताहाच्या प्रारंभी संध्याकाळच्या आरतीचा मान पत्रकारांना देऊन आयोजकांनी अध्यात्माची माणुसकी जपली आहे. या आरतीचे मानकरी प्रबंधभूमीचे पत्रकार प्रकाश बागुल, शशिकांत निर्मळ, बंटी आढाव यांना शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत देण्यात आला. या प्रसंगी पत्रकार शशिकांत निर्मळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर आभार प्रबंधभूमीचे पत्रकार प्रकाश बागुल यांनी मानले. या सप्ताहात सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण तसेच दैनंदिन याग, गणेश याग, मनोबोध याग, गीता याग, स्वामी याग, चंडी याग असे नामजप यज्ञ आयोजित करून दत्त जयंतीला श्री दत्त जन्मोत्सव साजरा करून भव्य कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सेवा मार्गाचे सेवेकरी तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, रवींद्र कहाणे, आप्पा मांडकर, तात्यासाहेब पुरकर, बालसंस्कार जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा पुरकर, केंद्र प्रतिनिधी विलास बराटे, भाऊसाहेब वडगड, भीमराव गंगावणे, बाबा गोतीस, गुलाब सोनवणे, माधवराव विधाते, ज्योती पाटील, विजया विधाते, गीता भुसे, प्रमिला वाघ, राजश्री सोनार यांनी अथक परिश्रम घेतले. तसंच कार्यक्रमात परिसरातील असंख्य सेवेकरी भाविकांनी सहभाग नोंदवला. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रकाश बागुल, नाशिक.
काय सांगाल, या ठिकाणी आध्यात्मिक नाम जपयज्ञाचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने कार्यक्रम असणार आहे आणि पुढील आयोजन कसं असणार?
श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी आपला अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा गेल्या कालपासून 20 तारखेपासून पूर्णपणे या ठिकाणी गुरुक्षेत्र पारायणच्या सामुदायिक पारायणच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. आज गेल्या 4-5 महिन्यापासून या सप्ताहाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो आणि या सप्ताह काळामध्ये महिला भगिनी या ठिकाणी गुरुक्षेत्र पारायण असेल, त्याचबरोबर प्रहरीची सेवा असेल, नित्यसेवा आकार असेल, त्याचबरोबर आपले दैनंदिन याग असेल आणि सामुदायिक सेवा, या सर्व सेवेच्या माध्यमातून मानवीचं जे काही समस्या आहे ते लवकरात लवकर सुटावं यासाठी हा सप्ताहामध्ये जास्तीत जास्त सेवा केली जाते. यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी 80% समाजाच्या गरजा पूर्ण सुटाव्या यासाठी 80%मध्ये त्या ठिकाणी मूल्यसंस्कार असेल, विवाह संस्कार असेल, कृषीशास्त्र असेल, त्याचबरोबर आपले जे काही मराठी अस्मिता असेल, हे सर्व 18 विभागांमध्ये या स्वामी कार्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी सेवा चालत असते. खरं तर या अध्यात्म कार्यामध्ये मनशांती लाभावी यासाठी हे केंद्र परमपूज्य गुरुमाऊलींनी कित्येक दत्त या ठिकाणी आधार केंद्र उपस्थित केले आणि या केंद्राच्या माध्यमातून मुलांवर संस्कार करण्याचं काम, जे काही उपवर आहेत त्यांचं विवाह नोंदणीचं काम या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या नितीन भाऊ, आदरणीय दादासाहेब, आदरणीय आबासाहेब या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा कार्याचं काम चालू आहे. या सप्ताहाचं जे काही दत्तजयंती आहे, दत्तजयंतीच्या दिवशी या ठिकाणी 12:39ला दरबारची आरती होणार आहे. त्याचबरोबर सांगतेच्या दिवशी गोपाळकाल्याचा महाप्रसाद या ठिकाणी करत असतो आणि गोपाळकालाच्या महाप्रसादाच्या माध्यमातून आरतीची सांगता होते. या 7 दिवस परिपूर्ण या ठिकाणी भक्तिमय वातावरण पूर्णपणे या ठिकाणी सेवा चालू असते. आपली ही जी काही सेवा आहे ती परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी आम्ही शेवटच्या दिवशी सांगतेच्या दिवशी आम्ही समर्पित करत असतो. श्री स्वामी समर्थ.
साहेब, या ठिकाणी महिला भगिनींचा सहभाग असेल, बालकांचा असेल, कशा प्रमाणात आहे आणि त्यांना अध्यात्माची ओढ लागावी यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले गेले पाहिजे, काय सांगाल?
महिलांचं आध्यात्मिक आकर्षण हे प्रमुख आमच्या मार्गातील परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनानुसार आणि 80% समाजसेवा आणि 20% अध्यात्म हे गुरुमाऊलींनी सुचवल्यानुसार सर्व महिला या मोठ्या संख्येने यामध्ये भाग घेतात. जवळजवळ 100% महिलांना या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. महिला या ठिकाणी गुरुचरित्र पारायण देखील करतात. तसेच या सप्ताहामध्ये परमपूज्य गुरुमाऊली यांचे पुत्र गुरुपुत्र आबासाहेब मोरे हे सुद्धा 23 तारखेला मार्गदर्शनासाठी विश्वासनगर केंद्र या ठिकाणी येणार आहे. संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करतो.
श्री स्वामी समर्थ. मी ज्योती पाटील, आनंद छाया केंद्र प्रतिनिधी. आमच्या इथे धार्मिक कार्यक्रम म्हणजे आम्ही सगळ्यांना हे सांगत असतो की नामस्मरणावरती जास्त भर द्यायचा. नाम जप करायला काही माणसाला वेळ काळाची गरज नसते आणि येता जाता आपण नामस्मरण करू शकतो. त्या अध्यात्मामध्ये जसं मनाला आपल्याला खाण्याची गरज असते, जसं शरीराला भूक लागते, त्याप्रमाणे भगवंताला नामस्मरणाची गरज असते आणि आपलं नामस्मरण भगवंतापर्यंत अनेक प्रकारे पोहोचू शकतं. तर तुम्ही चालता बोलता सेवा करत जा. बोलताना, स्वयंपाक करताना महिलांना सांगितलं की तुम्ही शांत मनाने स्वयंपाक करायचा, त्यावेळेस श्री स्वामी समर्थ जप करत राहा, त्या स्वयंपाकाला पण रुची येत असते. आणि तुम्ही संतापात स्वयंपाक केला, ते खाल्लेलं अन्न ते पण कोणाला शरीराला पचत नाही. आपल्या घरात शांतता राहावी त्यासाठी आपण नामस्मरण हे फार करावं. आम्ही महिलांना जास्तीत जास्त कमी प्रमाणात आणि जास्त अध्यात्म कसं समजेल या प्रकारे आम्ही समजून सांगत असतो त्यांना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.